नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी आज जांभळाचं सरबत बनवते. त्यासाठी मी इथे पंधरा ते सोळा जांभळं घेतली होती, पिकलेली होती चांगली. आणि एक लिंबू लागेल आपल्याला, एक चमचा साखर लागेल, जास्त गोड नाही करणार आहे मी. आणि इथे सहा सात मी काळी मिरी घेतली आहे, एक छोटा चमचा काळं मीठ घेतलं आहे आणि थोडंसं जिरं घेतलं आहे. आता मी जिरं आणि काळी मिरी आहे ना ती वाटून घेणार आहे. आणि हे सगळं आहे ना हे मिक्सरला लावून घेते. तर आपण पहिलं मिक्सरमध्ये मिक्सरच्या भांड्यामध्ये ही एक चमचा साखर, ही जांभळं आहेत ती टाकूया आणि थोडंसं पाणी टाकायचं. पहिल्यांदा मी हे सगळं फिरून घेते आणि नंतर जिरं भाजून टाकते. वाटून झालंय माझं, आता मी आता गाळून घेते. याच्यामध्ये आता गाळून घेते, थोडं पाणी टाकते कारण खूप घट्ट आहे ना ते, थोडं मिक्स करते. म्हणजे ह्याच्यामध्ये थोडं जरी काय असेल ना साली वगैरे तर ती मग निघून जाईल. बिया वगैरे तर मी काढून टाकल्या होत्या आणि एकदम सोप्या सोप्या. आता पावसाळ्यामध्ये जांभळे भेटतात ना तर जरूर खावा. बघा एवढा चोथा निघाला त्याचा आणि एवढा घट्ट आहे. त्याच्यामध्ये मी लिंबू पिळून घेते. एक लिंबू घेतला आहे मी.
आणि जिरं, काळी मिरी आणि काळं मीठ ह्यांची ही पावडर टाकते. एक चमचा टाकली आहे आणि अजून थोडी टाकते आणि हे सगळं आपण मिक्स करून घेऊया. आता मी अजून थोडं जिरा पावडर आणि काळी मिरी आहे ना आणि मीठ अजून म्हणजे दीड चमचा टाकला आहे ना, तर अजून मी अर्धा चमचा टाकते. हे बघा, कारण मी चव घेऊन बघितली ना तर थोडं कमी हे लागते. आणि किंचित ना तिखट टाकायचं, लाल मिरची पावडर असते ना, जास्त नाही टाकायचं, किंचित टाकायचं. आणि आता सगळं मिक्स करून घ्यायचं. काय कमी असेल तर आताच चाकून बघायचं आणि त्याप्रमाणे टाकायचं. तुम्हाला जर साखर जास्त पाहिजे असेल ना तर तुम्ही दोन चमचे टाकू शकता. मी एकच चमचा टाकलाय. मी जरा चव घेऊन बघते. एकदम मस्त झाले, परफेक्ट, टेस्ट खूप भारी झाली आहे. आता मी हे ह्याच्यामध्ये ओतून घेते. मी जास्त पण पातळ नाही केलं आणि जास्त पण घट्ट नाही केलं आहे, जेवढं पाहिजे तेवढंच झालं आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर एक लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.